हुपरीत मनसेकडून काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संपकाळ यांचा निषेध. राष्ट्रीय काँग्रेस पक्षातील प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन संकपाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी करून दोघे समकक्ष असल्याचे विधान केले होते. या विधानाचा निषेध महाराष्ट्र नवनिर्माण सेना हुपरी शहर भगवा रक्षक संघटना व महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने करण्यात आला. त्यावेळी बोलताना विद्यार्थी सेना शहर प्रमुख ऋषिकेश साळी आणि संकपाळ यांनी बोललेले हे विधान ही अत्यंत निंदनीय असल्याचे सांगत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वतीने जाहीर निषेध व्यक्त केला गेले. यावेळी उपस्थित शहर प्रमुख तुषार मालवेकर, शहर कार्याध्यक्ष महेशजी इंग्रोळे, तालुका सचिव पद्माकर चौगुले, विद्यार्थी सेना प्रमुख ऋषिकेश साळी, मनसे उपशहर प्रमुख सचिन इंगवले, विशाल सरवदे, सागर गायकवाड, प्रवीण कोळी, सुनील गोंधळी, बाळासो माळी, अमोल पाटील, सुमित शेटके, का सेना शंकर आठवाल तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांनी काल आपल्या महाराष्ट्राचे आराध्यदैवत पुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना हिंदूदृष्ट्या आणि धर्मांध अशा टिपू सुलतानाबरोबर त्यांची तुलना करून त्यांना दोघांनाही समवय समकक्ष असे संबोधले आहे. खरं तर टिपू सुलतान याचा जर का इतिहास पाहिला तर टिपू सुलतानाने कित्येक हिंदूंची, कित्येक हिंदूंच्या देवता हिंदूंची कत्तल केलेली आहे. हिंदू देवता देवी देवतांच्या मंदिरं उद्ध्वस्त केलेले आहे आणि कित्येकांचे जबरदस्तीने धर्मांतर ठरवलेले आहे त्याच्या काळामध्ये. या उलट छत्रपती शिवाजी महाराजांनी हे रयतेचं राज्य निर्माण केलं, ज्या रयतेच्या राज्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना समान स्थान होतं. अशा शिवरायांची तुलना एका धर्मांध आणि धर्मदृष्ट्या टिपू सुलतानाबरोबर त्यांनी समकक्ष म्हणून त्यांची तुलना केलेली आहे. अशा हर्षवर्धन सकपाळांचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना हुपरी शहर, भगवा रक्षक संघटना हुपरी आणि मनसे कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीने आम्ही याचा तीव्र निषेध व्यक्त करतो. तसेच राज्य सरकारला आम्ही मागणी करतो की युगपुरुषांचा अपमान केल्याप्रकरणी हर्षवर्धन सकपाळ गुन्हा नोंद करून त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी आम्ही शिवप्रेमीची मागणी, शिवसेनेच्या तर्फे आम्ही मागणी करतो. आणि सकपाळांनी महाराष्ट्राने आणि शिवप्रेमींची जाहीररित्या माफी मागावी अशी मी त्यांच्याकडे मागणी मागणी करतो. अन्यथा हे आंदोलन जास्तीत जास्त पद्धतीने उग्ररित्या होत जाईल आणि याची पूर्ण जबाबदारी राज्य सरकारवर असेल असं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.